शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
मला आता कोण धुण्या भांड्याला बाहेर ठेवेल रे बाळा? ए माझा वाघ, ए माझा वाघ, तुझं लय इच्छा होते की मी शिकून मोठं होतो म्हणलास की, देशासाठी माझ्या गरिबासाठी मायबाप होतो म्हणलास की, देशात काय काय घडलेलं तुला सगळं माहित राहत होत की, सगळ्याबद्दल कळकळ करीत होतास. बक्कळ तुझ्यापाशी ताकद होत, पण तुझ्यापाशी हिंमत गरिबीसाठी नव्हतं बाळा. मी शिकून मोठं व्हावं, मी सगळ्याला आधार देतो म्हणत होतास. ए माझ्या बाळा, वयाच्या 35 वर्षामध्ये तू मला काय दाखवलास करून? मी तुझे काय बघितले बाळा? ए माझ्या वाघा, ए माझा वकील, आंबेडकर साहेबांनी कसं केले मी तसं माझ्या देशात नाव करतो म्हणत होतास की, गरीबाचा मायबाप होतो म्हणलास की, मी संविधान मानतो म्हणलास की, सकाळ संध्याकाळ आंबेडकराचे गाणे लावावे की, एवढं मोठं फुल आंबेडकराचं घरात आणून माझ्या ठेवलास की. मम्मी, ए मम्मी, डॉक्टर आंबेडकर साहेबांनी कांदा भाकर खाऊन शिकल्या, तसं बी मी गरिबीतून शिकतो. माझ्या गावचं नाव मोठं करतो, देशाच्या गरीब घोरासाठी मी नाव मोठं करतो, सगळ्याला आधार देतो म्हणून तुझा इच्छा होता की रे बाबा. हे माझ्या बाळा, हे माझ्या बाळा, आता कोणाला मी सांगू, मला कोण सांगल? तुझ्यापाशी ज्ञानाच्या गोष्टी होत्या की, तुझ्यापाशी दयाच्या गोष्टी होत्या की, तुझ्यापाशी ज्ञान लय होत की, तुझ्यापाशी लय दया मया होत. कुण्या गरीबाला काय झालं की धावत जात होतास की बाळा. घरात स्वतःला नव्हतं तर तू दुसऱ्याचं भागीत होतास की बाळा. मम्मी गरिबी लय वाईट राहते म्हणत होतास की रे बाबा. गरिबीची तुला लय जाण होती, लय गरिबी वाईट नसून बायला गरिबी लय बेकार राहते म्हणत होतास. पटापटा डोळ्यावाटी पाणी गाळत होतास की.
तू सगळ्या दया करीत होतास की, तू सगळ्यावर माया करीत होतास की. कुणाला पैसे नसले तर स्वतःला ठेवून घेत नव्हतास. कुणाची गॅस टाकी संपलं तर त्याच्या घरी गॅसची टाकी नेऊन देत होतास. तुम्ही उपाशी झोपू नका, मला लय वाईट वाटतंय. तुम्ही करून खावा, तुम्ही करून खाऊन कामाला जा म्हणत होतास की. तुझ्या तिथं गोरगरीब रडण्याला धरणीला पडल्यात रे शेजारी बाळा. हे माझ्या वाघ, अशा माणसाला हे असं कसं घडलं सगळे विचारात पडल्यात की. एवढं दयाळू माणूस होता, एवढं मायाळू माणूस होता, असं कसं घडलं म्हणून गोरगरीब सगळे विचारात पडल्यात की बाळा. हे माझ्या बाळा, तू काय नाव केलास रे बाळा? वयाच्या 35 वर्षामध्ये तुझं लय इच्छा होत की बाळा, तुझं काटा काढले बाळा. हे माझ्या वाघा, तुला कसं एवढे पोलीस प्रशासन असून तुला पोलीस प्रशासन तुला कसं संरक्षण मध्ये ठेवले नाहीत, तुला कसं जपल नाहीत, तुला 5-6 दिवस झाले तुला माईला बोलू दिले नाहीत, भावाला बोलू दिले नाहीत. शेवटला तू मेल्यावर मला कसं कॉल केले? असं दुसऱ्याला कधी घडू नये. सगळ्या गोरगरिबाच्या लेकरा सुरक्षित राहावं. माझं काळीजाचं घड गेलं तर गेलं, माझं बाळ गेलं तर गेलं, पुन्हा गरीबाच्या लेकराला हानी होऊ नये. सगळ्या मायबाप लेकरावाचे चांगले राहावं, सगळ्या गरीब मायबापाचे लेकर चांगले राहावं. मला ही न्याय तुम्ही सरकारने द्या, माझ्या बाळासाठी सगळ्या देशाला न्याय द्या. माझ्या बाळासाठी ज्यानं माझ्या बाळाला उचलून नेलंय त्याला पण मला शिक्षा द्या, त्याला पण शिक्षा द्या. असा परत कुणाच्या लेकराला हात लावू नये, कुण्या गोरगरिबाला बोट लावू नये. माझ्या लेकरासाठी दुसऱ्याचं तर चांगलं भलं होऊ द्या. माझ्या गरीबाचं लेकरू गेलं, माझं तरण बाळ गेलं, माझ्या घराचा आधार गेलं, माझ्या घराचा आधार त्याच्यावरही होत. आम्ही उघडे झालो. माझ्या दयाळू मायाळू माणसाला तुम्ही कसा असं त्रास दिलो? मरू जिकना माई बापाला भेटू दिलनी, गणागोताला बोलू दिलनी, भावाला बोलू दिलनी.
टाका ना रेकॉर्डला. रेकॉर्डला
असं कुठं न्याय झालाय का दुनियामध्ये?
रेकॉर्डला टाका.
ह्या न्यायाला तुम्ही गरीब गोराला न्याय देव, तुम्ही गरीब गोराला ही न्याय देव.
रेकॉर्डला टाका रेकॉर्डला टाका रेकॉर्डला.
तेव्हाच मी पुढचं मार्ग काढीन. तोपर्यंत मी मार्ग कधी काढणार नाही. माझे जीव गेलं तर गेलं, माझ्या बाळाचा जीव कसं गेलंय माझं जाऊ द्या. पर दुसऱ्यासाठी असं गोरगरिबाला हानी होऊ नये. सगळ्याचे मायबाप सुरक्षित राहावं. सगळ्याचे लेकर परदेशाला जात्यात शिकाया, लातूरला जात्यात, पुण्याला जात्यात, मुंबईला जात्यात, संभाजीनगरला जात्यात, साऱ्या दुनियामध्ये गरीबाचे लेकर पोट भरण्यासाठी जात्यात. त्यांच्यासाठी असे गरीबाला कुण्या सरकाराने असं कुण्या दुखवूनी, कुणी मारहाण करूनी. माझ्या बाळासारखं माझं बाळ गेलं रे देवा. हे माझ्या बाळा, माझं बाळ कुठं मिळन, माझ्या बाळाला मी कुठं हुडकन. हे माझं बाळ, माझं बाळ, माझं वाघ, माझ्या वाघाचं लय इच्छा होत, माझ्या बाळाचं लय इच्छा होत, माझ्या बाळाचं लय इच्छा होत. माझ्या बाळाच्या पोटात अन्न नाही, माझ्या बाळाच्या पोटात काय नाही. शनिवार रविवार बघून माझ्या लेकराचा फायदा घेतले पोलीस प्रशासनाने. माझ्या लेकराचं शनिवार रविवार बघून माझ्या लेकराचं काटा काढले.